परीक्षेच्या टिप्स वेगवेगळ्या कांचन दीक्षित यांनी दिलेल्या आहेत. एक म्हणजे आपण सर्वात छान अभ्यास करूया पहिल्यांदा, आणि जो अभ्यास आपण केलेला आहे तो अंतर्मनात तर आहेच,आत्मविश्वासासाठी मनाची शांतता महत्त्वाची आहे, कारण शांत मन हे अंतर्मनातली उत्तरं शोधून काढतो, सादर अभिव्यक्त करण्यासाठी शांत मन असलं पाहिजे. त्यामुळेच परीक्षेच्या काळात अभ्यास दुप्पट करून ताण वाढवण्यापेक्षा नियमित करतो तितकाच अभ्यास करून मन शांत कसं राहील याच्यावर सराव करायला हवा. वर्षभर जर तुम्ही 2 तास अभ्यास करत असाल तर परीक्षेच्या काळात 3 ते 4 तास अभ्यास करा, पण त्याचप्रमाणे 5 ते 6 तास अभ्यास करून ताण वाढवू नका, याने उलट परिणाम होईल. आणि थोडक्यात रुटीन नॉर्मल ठेवा. साधारणपणे परीक्षेचं टाइम टेबल पाहून प्रश्नपत्रिका लिहिण्याच्या वेळेत अभ्यास करण्याची सवय ठेवा. म्हणजेच समजा जर पेपर 12 ते 3 या वेळेत असेल तर आपल्याला कळलं आधीच माहीत असतं साधारण, तर 12 ते 3 या वेळेमध्ये अभ्यास करण्याची सवय लावा, म्हणजे शरीराचं आणि मनाचं एक घड्याळ सेट होईल आणि तापमानाची सवय होईल. प्रत्यक्ष परीक्षेच्या आधी वेगळं विचित्र शक्यतो काही करू नका, म्हणजेच भावनाचा जो रोलर कोस्टर अनुभवू नका, वर खाली असा आलेख नसावा, शांत सहज रुटीन आयुष्य ठेवा. खाण्यापिण्यामध्ये फार मोठे बदल करू नका, आरोग्याकडे नीट लक्ष ठेवा, श्वासोश्वासाकडे लक्ष ठेवा, दीर्घ श्वास घेत राहा. टेन्शन येताच 2 मिनटं शांत बसून असंतुलित झालेला जो श्वास आहे त्याला पहिल्यांदा शांत करा आणि यानं मनाचा लगाम हातात येईल. मन कितीही अस्वस्थ असलं तरी श्वासाकडे लक्ष देतानाच मन कंट्रोलमध्ये येत असतं. आपल्या मनातल्या इमेजेसची भाषा आपल्या मनाला कळत असते, त्यामुळे मनाला शांततेचा मेसेज देण्यासाठी एक इमेज ठरवून ठेवा. कुणासाठी ती देवाची इमेज असेल, कुणासाठी समुद्राची असेल, आकाश किंवा एखादं डोंगर दऱ्यातलं चित्र देखील असेल. असं एखादं चित्र जे पाहता क्षणी मनाला शांत वाटतं ते वारंवार पाहत राहा आणि शांततेचा अनुभव घ्या, याचा सरावसुद्धा करा. पण मन जेव्हा अस्वस्थ वाटेल किंवा टेन्शन येईल तेव्हा डोळे मिटून ते चित्र डोळ्यासमोर आणा आणि मनाला लगेच कळेल की आपल्याला आता शांततेच्या मनस्थितीला जायचं आहे.
शब्दांमध्ये खूप शक्ती असते. 2-3 पॉवरफुल शब्द ठरवून ठेवा की जे उच्चारताच तुम्हाला शक्ती मिळेल. एखाद्या A4 size पेपरवर ते शब्द रंगीत अक्षरात लिहून ठेवा. तो कागद अभ्यास करताना समोर लावा. तुमच्या आवडीचे शब्द निवडा आणि ते शब्द तुम्ही लिहून काढा. उत्साह, स्वातंत्र्य आणि जिद्द हे पॉवरफुल शब्द आहेत. परीक्षेच्या काळात या शब्दांचा वापर करून तुम्ही एनर्जी मिळवू शकता. कुणासमोर तरी नम्र व्हा, कोणाला तरी शक्तीला आपल्यापेक्षा श्रेष्ठ माना. देवावर, परमेश्वरावर जरी विश्वास नसेल तरी युनिवर्स किंवा सोर्स एनर्जीला आपल्यापेक्षा मोठं स्थान द्या आणि शक्ती मागा. तिला सकाळी ती सगळी चिंता सांगा आणि सगळी चिंता तिच्यावर सोपवा आणि मग निश्चिंत व्हा, यश नक्की मिळेल. All the best. हा कांचन दीक्षित यांचा लेख आहे. प्रत्येक परीक्षार्थीने ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेऊन छान अभ्यास केला तर नक्कीच सगळ्यांना यश मिळेल. All the best. Chitra Raut, Swanand Investa.